नमस्कार, मी बुवासाहेब पंडित हुंबरे, राहणार मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझं प्राथमिक शिक्षण मुरुम या ठिकाणी झालेलं आहे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आणि माध्यमिक शिक्षण हे कारखान्याच्या कंपनीच्या थोडक्यात शाळेमध्ये साखरवडीत झालेलं आहे. त्यानंतर मी कॉलेजला इंजिनिअरिंगला कराड येथे मी माझं कॉलेजमधून मी सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट केलेले आहे. कॉलेज संपल्यानंतर मी फलटणमध्येच कार्यरत होतो. बहुतेक करून पंचायत समिती या ठिकाणी मी बराच कालावधी घातलेला आहे. परंतु सर्वांप्रमाणेच माझ्या लक्षात असं आलं की रोजगारसाठी बहुतेक बाहेर जावं लागेल. आजची फलटणची परिस्थिती पाहिली, त्यावेळी पण तीच परिस्थिती होती, आत्ताही तीच परिस्थिती आहे. माझ्या माहितीप्रमाणे एका अभ्यासाच्या निष्कर्षाद्वारे आजही तालुक्यातील सत्तर टक्के तरुण हा रोजगारासाठी फलटणमधून बाहेर पडतो, जो पुण्याला जातो, बारामतीला जातो किंवा सातारा किंवा इतर ठिकाणी जात असतो. त्याचप्रमाणे मलाही त्यावेळी रोजगारासाठी पुणे येथे शिफ्ट व्हावं लागलं आणि शिफ्ट होत असताना सध्या मी माझा बिझनेस कन्स्ट्रक्शनचा करतो आहे, त्यामध्ये मी स्थिरस्थावर आहे. परंतु मी एक फलटणकर म्हणून मला इथून स्थलांतरित व्हावं लागलं, ही वेदना माझ्या मनाला अतिशय वेदनादायक होती. आणि आपण संवेदनशील असताना फलटणसाठी काहीतरी करायचे या एका जाणीवेतून मलाही वाटतं की आपण या ठिकाणी उपस्थित राहून फलटणसाठी काहीतरी करावं असं मला नेहमी वाटायचं. ती संधी मी याआधीही प्रयत्न केला होता, परंतु मी आता या ठिकाणी शंभर टक्के ठरवलेलं आहे की या विधानसभेसाठी मी शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस या गटातून मी उमेदवारी मागितली आहे आणि मी इच्छुक म्हणून तिथं फॉर्म भरलेला आहे. फलटणची झालेली दुरावस्था पाहून गप्प न राहिल्यामुळे मी या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही दुरवस्था दूर करण्यासाठी मतदार मतदारसंघातील युवकांच्या भवितव्यासाठी, शेतकऱ्यांच्या बांधावून जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांच्या सबलीकरणासाठी, दहशतमुक्त फलटणसाठी, कॅनॉलच्या अस्तरीकरणाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी, तालुक्यातील सहकार वाचवण्यासाठी आणि सहकार वाचवता वाचवता सर्वांना, महिला पुरुषांना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, रस्तेची अवस्था झालेली, दुरावस्था झालेली ते खड्डेमुक्त रस्ते करण्यासाठी आणि सुदृढ आरोग्यासाठी माननीय श्री पद्मविभूषण शरदचंद्र पवार साहेब यांच्या सूचनेनुसार मी या ठिकाणी लोकांच्या समस्या जाणून घेत तालुक्यामध्ये फिरत आहे. तुम्हाला बातमी ती कळलीच असेल. गेल्या खूप दिव कितीतरी दिवसापासून मी समस्या सोडवण्यास पाहण्यासाठी आणि त्या सोडवण्याच्या निराकरणासाठी मी तालुक्यामध्ये दौरे काढलेले आहेत, यापुढे राहील.